बघूया पुढची बातमी. तालुक्यातील पूर्व भाग अर्थात वावी परिसर व घोटेवाडी येथील शेतकरी सध्या सुरू असलेल्या विद्युत वितरण कंपनीच्या गलथान कारभाराला पुरते कंटाळले असून वारंवार येथील अधिकारी वर्गाला समस्या सांगूनही त्याची कुठल्याही प्रकारची दखल घेतली जात नसल्याने शनिवार दिनांक वीस मार्च रोजी बारागाव पिंपरी येथील समाजसेवक तथा भाजपाचे तालुका उपाध्यक्ष दत्ता गोसावी यांनी वावी येथील विद्युत कार्यालयास भेट देऊन शेतकऱ्यांच्या समस्यांबाबत निवेदन दिले. तालुक्यातील पूर्व भागातील वावी परिसर, बोल्हेवाडी, घोटेवाडी येथील शेतकरी यांनी ट्रान्सफॉर्मरसाठी पैसे भरूनही अद्यापपर्यंत ट्रान्सफॉर्मर बसवण्यात आले नाही. तसेच घोटेवाडी पाणीपुरवठा योजना ही गेल्या दहा दिवसापासून लाईटीविना बंद पडल्याने तीव्र उन्हात नागरिकांचे, महिलांचे तसेच जनावरांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर बनत आहे. तसेच शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेले पीक विना पाणी जळून जात आहे. असे गंभीर प्रश्न विजेमुळे निर्माण होऊनही विद्युत वितरण कंपनीचे वावी सबस्टेशनचे अधिकारी लक्ष देत नसून वारंवार केल्या जाणाऱ्या तक्रारींना केराची टोपली दाखवण्यात येत आहे. म्हणूनच शनिवार दिनांक वीस मार्च रोजी भाजपाचे तालुका उपाध्यक्ष दत्ता गोसावी यांनी शेतकऱ्यांच्या वतीने वावी येथील सबस्टेशनला निवेदन देऊन लवकरात लवकर शेतकऱ्यांना ट्रान्सफॉर्मर बसवून देणे तसेच घोटेवाडी येथील पाणीपुरवठा सुरळीत करण्यासाठी विद्युत चालू करण्याबाबत निवेदन दिले. या प्रसंगी दत्ता गोसावी, सार्थक गोसावी, सागर गोसावी, अजित शेख यांसह परिसरातील शेतकरी उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
हा आम्ही आमच्या शेतीचा जो ट्रान्सफॉर्मर आहे त्याच्या वीज वीज बिल पाच पाच हजार रुपयाप्रमाणे एक पहिला हप्ता म्हणून भरलेला आहे. तरी आमची वीज ट्रान्सफॉर्मर जळालेला आहे, त्याची आम्ही आम्ही मागणी आठ दहा दिवसापासून करतोय. तो पर्वत मिळण्यासाठी आम्ही रोज चक्कर मारतोय, परंतु तो काही मिळू नाही राहिला अजून. माझं नाव भाऊसाहेब गोपाळा तांबडे, गोटेवाडी. जनावरांना पाणी नाही प्यायला आणि शेतातले पिकं वाळले. पुढचा हप्ता आम्ही विजेचा कसं काय भरायचा? नुसते हप्ते पाडून देऊन त्याचा उपयोग काय? त्याची दखल घेऊन ताबडतोब ट्रान्सफॉर्मर द्यावा.
विद्युत वितरण कंपनी कार्यालय वावी येथील परिसरामध्ये गोटेवाडी, ओलेवाडी या गावांमध्ये वीज पुरवठा हा संपूर्णपणे सुरळीत नसून येथील ट्रान्सफॉर्मर जळाले आहे. याबद्दल शेतकऱ्यांनी ट्रान्सफर डीपीचे पैसे जमा करून दहा दिवस इथे वीज पुरवठा सुरळीत चालू नाही, तरी या वीज पुरवठा सुरळीत करून गोटेवाडी या परिसरातील पाणी योजना सुरळीत करून द्यावी अशी विनंती करण्यात आली. यावेळेस आम्ही श्री दत्तात्रय गोसावी, भारतीय जनता पार्टी सिन्नर तालुका उपाध्यक्ष यांनी इथे निवेदन दिले.